श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. परमपूज्य बेलसरे बाबांना जेव्हा विठ्ठल नावाचा पहिला मुलगा झाला तेव्हा श्रींना दाखवायला नेल्यावर श्री पटकन म्हणाले, मुलगा छान आहे पण पाहुणा आहे, बडदास्त उत्तम ठेवावी. त्यावेळी श्रींच्या या सूचक बोलण्याचा अर्थ कोणाला समजला नाही. परंतु आठव्या वर्षी तो आजारी पडून त्याची वेळ आल्यावर श्रींनी बाबांना आठ दिवस आधी, केशवराव, हा जीव योगभ्रष्ट आहे. काही जुजबी वासनात अडकल्यामुळे तो तुमच्या पोटी आलेला आहे. त्याची तेवढी तृप्ती झाली की त्याचं काम इथून संपणार, असं सांगून त्याच्यासाठी अखंड नामस्मरण करण्यास सांगितले. तो मुलगा गेल्यावर खूप दिवस झाले तरी बाबांना शोक आवरेना. म्हणून श्रींनी त्यांना ते प्रवचनकार असून गीतेतील एक श्लोक सुनावला. त्या श्लोकाचा अर्थ असा, ज्याने जन्म घेतला त्याचे मरण निश्चित आहे व जो मरण पावला तोही निश्चितच पुन्हा जन्म घेणार. हा सृष्टिक्रमच आहे. जे अपरिहार्य आहे त्याचा शोक करणे उचित नाही. यावर तुम्ही प्रवचन करता व याविरुद्ध शोक काय करता असे विचारले. तरीही बाबांचा शोक जाईना. म्हणून श्रींनी बाबांना डोळे मिटावयास सांगितले व त्याप्रमाणे केल्यावर त्यांना त्यांचा मुलगा दिसला व तो बाबांना म्हणाला, बाबा, तुम्ही शोक करू नका. माझी पुढली प्रगती खुंटते. मी उत्तम मार्गाला चाललो आहे. म्हणूनच कोणी प्रिय शिष्य गेला तरी तो कुठे गेला हे माहीत असल्याने श्री कधी शोकाकुल होत नसत. वर वर शोक केल्याचे नाटक मात्र बेमालूमपणे वठवत. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु Shri Bramha Chaitanya महाराज की जय. श्री ब्रह्मानंद महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.